नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मनाचे बळ हे जीवनातील सर्वात मोठे संरक्षण आहे. अडचणी, दुखापती, लोकांचे शब्द, चुकीचे प्रसंग हे सगळे टाळता येत नाही, पण यांना भिडण्याची, उभे राहण्याची, त्यातून शिकण्याची ताकद मजबूत मनातच असते. ही ताकद आपण स्वतः बनवत नाही, काही वेळेला ती अनुभवातून येते, पण अनेक वेळेला स्वामी शांतपणे आपल्या मनावरच काम करत असतात. ते अडचणी पूर्णपणे काढून टाकत नाहीत, पण अडचणींना सामोरे जाण्याची, योग्य निर्णय घेण्याची आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची क्षमता वाढवतात. जेव्हा हे सकारात्मक बदल आपल्या मनावर होत असतात तेव्हा काही विशेष लक्षणे दिसायला लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपले मन मजबूत करत आहेत याची ठळक लक्षणे कोणती असतात. आजचा काळ हा वेगवान आणि अनिश्चित आहे. आजच्या काळामध्ये समस्या, ताणतणाव, बदल हे सततचे सोबती झालेले आहेत. अशा युगामध्ये सर्वात मोठी गरज आहे ते म्हणजे मजबूत मनाची. कारण मन मजबूत असेल तर कोणताही प्रसंग आपल्याला मोडू शकत नाही. कोणत्याही अडथळ्यातून आपण पुन्हा उभे राहू शकतो. शरीरापेक्षा मन शक्तिशाली झाले की संपूर्ण आयुष्याची दिशाच बदलते. स्वामींना आपल्याला संरक्षण द्यायचे असते, म्हणूनच ते आपले मन मजबूत करतात आणि मनाला बळ देतात. मन मजबूत झाले की निर्णय योग्य होतात आणि चुका कमी होतात आणि त्यामुळे आपले जीवन खऱ्या मार्गावर सहज पुढे जाते. चला आता जाणून घेऊया की स्वामी आपले मन मजबूत करत आहेत याची लक्षणे कोणती असतात. पहिले लक्षण म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींनी मन आधीसारखे दुखत नाही. पूर्वी जिथे एखाद्या शब्दानेही मन दुखत होते, चिडचिड होत होती, रात्री झोप येत नव्हती, तिथे आता प्रतिक्रिया बदलायला लागते. हीच पहिली खूण असते की आपले मन आता घट्ट होत आहे. लहान लहान त्रासांमध्ये मन शांत राहते, कारण स्वामी आपल्या भावनांना मजबूत करत असतात. लोक काय म्हणतात याची पर्वा कमी वाटते. टीका घेताना मन स्थिर राहते. एखादा गैरसमज झाला तरी पूर्ण दिवस खराब होत नाही. राग येतो पण पटकन शांतही होतो. हीच भावनिक प्रगती असते आणि हा बदल आपल्याकडून स्वतःहून होत नाही, तर स्वामींच्या ऊर्जेमुळेच होतो. मजबूत मनाची हीच खूण असते की त्रास देणाऱ्या गोष्टी आधीसारख्या खोलवर लागत नाहीत. दुसरे लक्षण म्हणजे मनामध्ये गोंधळ कमी आणि स्पष्टता जास्त दिसायला लागते. पूर्वी मन भरकटत होते. ही गोष्ट करू का, कोणावर विश्वास ठेवू, हा मार्ग बरोबर आहे का, असा गोंधळ सतत चालू असे. पण स्वामी मन मजबूत करत आहेत याची खूण म्हणजे विचार स्थिर आणि स्पष्ट होऊ लागतात. कोणता मार्ग योग्य आहे याची जाणीव होते. चुकीच्या वाटा स्वतःहून टाळता येतात. मनामध्ये अनावश्यक प्रश्न कमी होतात. हे योग्य नाही अशी जाणीव वाढते. निर्णय घेताना भीती कमी होते. ही स्पष्टता म्हणजे अति आत्मविश्वास नसतो, तर फक्त शांत आणि स्थिर समज असते.
ही समज स्वामींच्याच कृपेने येते आणि ती मनाच्या शक्तीची सर्वात मोठी खूण आहे. स्वामी आपले मन मजबूत करत आहेत याचे आणखीन एक लक्षण म्हणजे भीती कमी होऊन धैर्य वाढू लागते. मजबूत मनाची सर्वात स्पष्ट खूण म्हणजे भीती कमी होते आणि धैर्य वाढते. भीती पूर्णपणे जरी गेली नाही तरी तिची मनावरची पकड सैल होते. नवीन गोष्टी करून पाहण्याची हिंमत येते. नकाराची भीती कमी होते. लोकांचा ताण कमी जाणवतो. अडचणीच्या वेळेला मनावरचा ताण कमी होतो आणि स्वामीसोबत आहेत त्यामुळे मी हे निभावून नेऊ शकतो असा भाव वाढतो. हे धैर्य स्वामींच्या शक्तीतूनच येते. पूर्वी ज्या गोष्टींनी आपण घाबरायचो त्या आता सहज हाताळू लागतो. एखादी अडचण जरी आली तरी मन लगेच डगमगत नाही. उलट मी सांभाळू शकतो असा शांत आत्मविश्वास येतो. ही बदललेली प्रतिक्रिया म्हणजे मनातील शक्ती वाढते आहे आणि स्वामी आतून आपले मन स्थिर आणि मजबूत करत आहेत. जेव्हा आपले मन मजबूत होत असते तेव्हा परिस्थिती कितीही कठीण असली तरी मन शांत राहते. मनाचे खरे बळ हे कठीण वेळेतच दिसते. स्वामी मन मजबूत करत असेल आणि परिस्थिती कितीही बिकट असेल तरी मन शांत राहते. मन शांत राहू लागते याचा अर्थ असा नसतो की समस्या संपल्या आहेत, तर त्या सांभाळण्याची ताकद वाढलेली असते. शांत मनामध्ये अनावश्यक विचार कमी होतात आणि छोट्या गोष्टी त्रास देत नाहीत. निर्णयही स्थिरपणे घेतले जातात. मन शांत राहणे म्हणजे स्वामी आपल्यामध्ये धैर्य, स्थिरता आणि आपले मनोबल वाढवत आहेत. आपले मन जेव्हा मजबूत होत असते तेव्हा लोकांचे शब्द, नकार किंवा टीका यांचा परिणाम कमी होतो. कोण काय म्हणेल, लोक काय विचार करतील, एखाद्याने नकार दिला तर, अशी भीती बहुतेकांना जखडून ठेवते. पण स्वामी जर मन मजबूत करत असतील तर नकार पचवणे सोपे होते. लोकांच्या विचारामुळे मन अस्वस्थ होत नाही. टीका ऐकूनही मन स्थिर राहते. स्वतःच्या मतावर उभे राहण्याचा आत्मविश्वास वाढतो. लोकांची टीका आली तरी मन शांत राहते. आपण कोण आहोत, काय करत आहोत हे आतून स्पष्ट होते. लोकांच्या मतांवर अवलंबून न राहणे ही मनाच्या शक्तीची खूण असून स्वामी आपले मन आतून स्थिर करत आहेत याचा संकेत आहे. स्वामी आपले मन मजबूत करत आहेत याचे महत्त्वाचे लक्षण म्हणजे निर्णय आत्मविश्वासाने आणि शांतपणे घेता येतो. जेव्हा मन कमजोर असते तेव्हा निर्णय घेताना भीती, गोंधळ आणि शंका सतावतात. पण मन मजबूत होत असेल तर निर्णय घेण्याची क्षमता वाढते. योग्य अयोग्य याची जाणीव होते. चूक होईल याची भीती कमी होते. स्वतःच्या मार्गावर चालण्याची हिंमत येते. निर्णय घाईमध्ये नाही तर शांततेत घेतले जातात. निर्णय घेण्याची ही क्षमता स्वामींच्या मार्गदर्शनातून मिळते. निर्णय जितके योग्य तितके आपले जीवन योग्य दिशेने जाते. मजबूत मनाचे महत्त्वाचे लक्षण म्हणजे भविष्याची भीती कमी होऊन विश्वास वाढतो. हा विश्वास म्हणजे सगळे चांगलेच होईल असा आतून तयार झालेला शांत भाव असतो. मनामध्ये भविष्याची चिंता कमी होते. मनात सुरक्षिततेची भावना येते. सगळे योग्य वेळेला जुळून येईल असा भाव येतो. हा आत्मविश्वास स्वामींच्या संरक्षणातूनच येतो. होणाऱ्या घटनांवर आपला ताबा जरी नसला तरी त्यांना हाताळण्याची क्षमता आतून वाढते. त्यामुळे भविष्याची भीती हळूहळू कमी होऊ लागते.
हे लक्षण दिसू लागले की समजून जावे की स्वामींची आपल्यावर मोठी कृपा चालू आहे. भविष्यातील चिंता कमी होणे म्हणजे स्वामी आपल्याला विश्वास, धैर्य आणि सुरक्षिततेची ऊर्जा देत असतात आणि यामुळे आपण मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत होतो. तर ही काही प्रमुख लक्षणे दिसतात जेव्हा स्वामी आपले मन मजबूत करत असतात. मन मजबूत होते म्हणजे संकटांना सामोरे जाण्याची क्षमता प्रचंड वाढते. जेव्हा स्वामी आपल्या मनावर काम करतात तेव्हा ते सर्वप्रथम भीती कमी करतात, विचार स्वच्छ करतात, नकारात्मक प्रतिक्रिया शांत करतात आणि निर्णयांमध्ये स्थिरता आणतात. लोकांचे मत, टीका, नकार, अडथळे हे सगळे तसेच असते, पण त्याविषयीचा आपला दृष्टिकोन बदलतो. हीच मनाची खरी ताकद असते आणि ही ताकद आपल्याला स्वामींकडूनच मिळते. स्वामींचे काम एकदम शांततेत चालू असते, पण त्याचे परिणाम खोल असतात. मन मजबूत करण्यासाठी स्वामी जे देतात ते स्वीकार करा, कारण स्वीकृतीच मनाला सर्वात जास्त स्थिर करते. सतत स्वामींचे नामस्मरण करा. नामस्मरण केल्याने भावनांवरचा ताबा वाढतो आणि विचार स्वच्छ होतात. मनात शंका येताच स्वामींचे अभयवचन आठवा की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मनाला तात्काळ शक्ती मिळते. चुकीचे मार्ग, चुकीचे लोक आणि चुकीचे विचार यांपासून स्वतःला दूर ठेवा. ही मनाची रक्षा असते. स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा. त्यामुळे मन इतके बळकट होते की परिस्थिती बदलण्यापूर्वी आपणच बदलतो. अडचणींपासून पळून न जाता स्वामींच्या संरक्षणावर विश्वास ठेवून सामना करा. स्वामींच्या शिकवणीप्रमाणे मन जर संयमी आणि स्वच्छ ठेवले की मन असे मजबूत होते की कोणताही प्रसंग आपल्याला हलवू शकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की जेव्हा स्वामी आपले मन मजबूत करत असतात तेव्हा आपल्याला कोणती लक्षणे दिसतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.